जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे चौऱ्याहत्तर क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, जया चक्षुने तक्षिता लक्षवेना भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. जय जय रघुवीर समर्थ. पहिल्या चरणामध्ये ते म्हणतात, जया चक्षुने तक्षिता लक्षवेना. चक्षु म्हणजे चर्मचक्षु म्हणजे अर्थातच आपले नेत्र. आपल्या साध्या नेत्रांनी तो परमात्मा आपल्याला दिसत नाही. आपले जे नेत्र आहेत, आपले जे डोळे आहेत, त्या डोळ्यांना आपल्याला डोळ्यांनी पाहिलं तर आपल्याला सर्व जगामध्ये सर्व जगातल्या वस्तू दिसतील, पक्षी दिसतील, पशु दिसतील, माणसं दिसतील, झाडं दिसतील, सर्व काही दिसेल, परंतु परमात्मा काय आहे हे मात्र आपल्या लक्षात येणार नाही. भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना. भव म्हणजे जग. मग ते केव्हा दिसेल आपल्याला हे सगळं? हे दिसत तर आहे आपल्याला, परंतु ज्यावेळेस आपल्याला ज्ञान मिळेल, ज्ञानचक्षुने जेव्हा आपण यांच्याकडे पाहू, चराचर सृष्टीकडे पाहू, तेव्हा आपल्याला त्यांच्यामध्ये परमात्मा दिसेल. की या सर्व वस्तू तर आहे, आपल्या नजरेस पडत आहेत, परंतु ज्यावेळेस आपण आपला ज्ञानचक्षुने आपण पाहू तेव्हा आपल्याला त्यांच्यातील परमात्म्याचं दर्शन होईल. म्हणजे हा पर जो परमेश्वर आहे हा सर्व विश्वामध्ये व्यापलेला आहे. भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना म्हणजे ज्यावेळेस आपल्याला केव्हा दिसेल की जेव्हा आपल्याला गुरुमाऊलीच्या द्वारे आपल्याला तो परमात्मा लक्षात येईल. त्याकरता परमात्म्यापर्यंत पोहोचण्याकरता आपल्याला गुरुमाऊलीचा आधार घ्यावा लागेल, तरच आपल्याला या जगात चराचर सृष्टीमध्ये असणारा परमात्मा नजरेस पडेल. पुढे ते म्हणतात, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो. विनाशकाली आहे तो परमात्मा. कसा आहे? विनाशकाली. तर तो आपल्याला मोक्ष देतो. मग मोक्ष केव्हा मिळतो आपल्याला? की ज्यावेळेस आपण प्रत्येक सजीव सृष्टीमध्ये परम त्याच्या आत्म्याकडे आपण व्यवस्थितरित्या लक्ष देऊन त्याच्यावरती आपण त्याच्या संकटकालीनमध्ये आपण मदत केली तर आपल्याला एक प्रकारचा आनंद मिळतो. आणि हा जो परमात्मा आहे हा सदैव आपल्यासोबत राहतो आणि आपल्याला मोक्ष प्राप्ती कर प्राप्ती करण्याकरता तो मदत करत असतो. पुढे ते म्हणतात, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. मग परमात्मा कसा आहे?
सर्वांवर दया करणार आहे. तो तेथे गरीब पाहत नाही, श्रीमंत पाहत नाही, तो सर्वांवर दया करतो. आणि दया कशा प्रकारे करतो तर तो त्याच्या बाजूने पक्ष घेतो. त्याच्यावर जर काही अडचण आली असेल, त्याच्यावर काही संकट आलं असेल तर परमात्मा सदैव अशा मनुष्याच्या पाठीशी उभा असतो. आपण पाहतोय आपल्याला सर्व काही इतरांपेक्षा आपण इतरांची तुलना करत राहतो की माझ्याकडे हे नाही आहे, परंतु आपण हे पाहत नाही की समोरचा माणूस जेवढा दुःखी आहे तेवढा दुःख तर आपणाला नाही आहे. मग हे परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे, दया दाखवलेली आहे. समोरचा व्यक्ती खूप व्यायाम वगैरे करून स्वतःची तब्येत सुदृढ करण्याचा प्रयत्न करतो, मग मला तर तेवढं करायची गरज नाही, म्हणजे परमेश्वर माझ्या बाजूने उभा आहे, माझ्या बाजूने त्यांनी साक्ष घेतलेली आहे. अशा प्रकारे प्रत्येक प व्यक्तीच्या मागे जेव्हा तो आत्मरूपाने प्रत्येक चराचर सृष्टीमध्ये परमात्म्याचा वास आहे असा विचार करत असेल तर हा दयादक्ष परमात्मा जो आहे हा सर्व प्रकारच्या व्यक्तींची साक्ष देतो, म्हणजे मदत करत असतो. म्हणजेच जर आपण ज्ञानचक्षूने चराचर सृष्टीकडे पाहिलं तर परमात्मा सदैव आपल्या पाठीशी आहे आणि तो आपल्याला मोक्ष प्राप्ती करून देण्यापर्यंत आपल्याला मदत करत असतो. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.